एक शाळकरी मुलगा किडनॅप होतो, तपास यंत्रणा कामाला लागते, त्यात देवेंद्र फडणवीसांचा एक फोन येतो आणि तपासाची चक्र जोरात फिरू लागतात. 11 तासांच्या थरारानंतर मुलाला पाहून बाप अंग सोडून धाय मोकलून रडू लागतो. अंगावर काटा आणणारी ही दृश्य कुठल्याही थ्रिलर सिनेमातली नाहीयेत. आपल्या लेकाला छातीला धरून कवटाळून रडणारा बाप पाहिला तर अक्षरशः तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. जालन्यात 25 जून रोजी नेमकं काय घडलं, किडनॅप कोणी केलं आणि कशासाठी केलं, देवेंद्र फडणवीसांच्या कॉलमुळे कशी चक्रे फिरली, तोच थरार सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. 13 वर्षांचा श्रीहरी मुजमुले मंगळवारी नेहमीप्रमाणे शाळेत जायला निघाला. नारायणा इंटरनॅशनल स्कूलचा तो विद्यार्थी सायकलनं हसत खेळत शाळेची वाट जवळ करत होता. आपल्या पुढे काय वाढून ठेवलंय हे त्याच्या ध्यानी मनही नव्हतं. शाळेच्या अलीकडे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून टर्न घेतल्यानंतर श्रीहरीला काही कळायच्या आतच 2 जणांनी त्याच्यावर झडप घातली. चालू सायकलवर झडप घालून 2 जणांनी श्रीहरीला पकडलं आणि 1-2 जणांनी त्याची पडलेली सायकल उचलून उभी केली. जणू काही झालंच नाहीये असं वातावरण निर्माण केलं. श्रीहरीला पकडून त्यांनी ओमनीसारख्या गाडीत बसवलं असं श्रीहरीनेच सांगितलं. त्याच्या डोळ्याला आणि तोंडाला घट्ट बांधलं होतं, त्यामुळे त्याला काहीच दिसत नव्हतं किंवा बोलताही येत नव्हतं. आपल्यासोबत काय घडतंय याचा त्याला अजिबात थांगपत्ता नव्हता, त्यामुळे तो प्रचंड घाबरला. ऐकू येत असलेल्या आवाजाने 2 ते 4 किडनॅपर असावे असा त्याचा अंदाज होता. किडनॅपर श्रीहरीला अज्ञातस्थळी घेऊन गेले. त्याच्या डोळ्यांवरची पट्टी काढली तेव्हा त्याने बघितलं त्यांचेही चेहरे रुमालाने बांधलेले होते. त्यांनी श्रीहरीला समोसे वगैरे खायला दिले. दरम्यान श्रीहरीच्या घरचा फोन खणानला आणि किडनॅपरपैकी एक जण बोलू लागला, तुम्हाला जर तुमचा मुलगा जिवंत हवा असेल तर आमच्यासाठी 5 कोटी तयार ठेवा आणि हो, पोलिसांना कळवलं तर तुमच्या मुलाचा जीव घेऊ. इकडे श्रीहरीच्या वडिलांना यावर विश्वासच बसला नाही. पण घरात, शाळेत किंवा दोस्तांकडे विचारपूस केल्यावर त्यांना खात्री पटली की आपला मुलगा किडनॅप झालाय. आलेला कॉल खरा होता. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. इतकी मोठी रक्कम त्यांना देणं शक्य नव्हतं आणि दुसरीकडे पोलिसात गेल्यास मुलाच्या जीवाचं बरं वाईट होण्याची भीती होती. एकीकडे आड तर दुसरीकडे विहीर अशी परिस्थिती कृष्णा मुजमुले यांच्यापुढे येऊन ठाकली. अशा वेळी कृष्णा मुजमुले पोलिसात न जाता आयुष्मान भारत मिशनचे महाराष्ट्र प्रमुख ओमप्रकाश शेट्टे यांना कॉल करतात, संबंधित घटनेची माहिती देतात आणि इथेच एंट्री होते महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची. ओमप्रकाश शेट्टेंनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीसांना हा घडला प्रकार सांगितला. त्यानंतर फडणवीसांनी लगेचच जालना पोलीस अधीक्षकांना सूचना केल्या. गृहमंत्री फडणवीसांनी कॉल केल्यामुळे सगळी यंत्रणा कामाला लागली.
जालन्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या नेतृत्वात पोलिसांच्या शोध पथकाने श्रीहरीचा शोध सुरू केला. श्रीहरीच्या वडिलांना सतत अपहरणकर्त्यांचा फोन येत असल्याने पोलिसांनी त्यांना ट्रेस केलं. पोलिसांनी CCTV यंत्रणा आणि फोनच्या माध्यमातून तपास सुरू केला. 5 कोटी इतकी मोठी रक्कम देणं शक्य होणार नाही, 20 लाख देतो अशी विनंती कृष्णा मुजमुले यांनी अपहरणकर्त्यांकडे केली. रात्रीच्या 8 वाजण्याच्या दरम्यान अपहरणकर्त्यांनी खंडणीची रक्कम घेऊन श्रीहरीच्या वडिलांना बोलावलं. पोलिसांनी सापळा रचला. अपहरणकर्त्यांना सापळा रचल्याची माहिती मिळू नये आणि श्रीहरीच्या जीवाला धोका होऊ नये याची सर्व खबरदारी घेतली. रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान पैसे घेऊन मुलाचे वडील तेथे दाखल झाले. जालन्यातील एका रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी आरोपींची गाडी थांबली. दोघेजण गाडीतून उतरले आणि त्यांनी मुलाच्या वडिलांकडून पैशांची बॅग घेतली, तर तिसरा श्रीहरीला घेऊन आतच बसला होता. त्याचवेळी पोलिसांनी डाव साधला. एका पथकाने पैसे घेणाऱ्याला रंगेहात पकडलं, दुसऱ्या पथकाने गाडीत बसलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं. अशा प्रकारे श्रीहरीची सुटका झाली. आणि आश्चर्य म्हणजे 2018 साली श्रीहरीच्या लहान बहिणीचं हार्ट ट्रान्सप्लांट करण्यात आलं होतं. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधूनच 25 लाखांची मदत मुजमुले कुटुंबियांना करण्यात आली होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांमुळेच माझ्या दोन्ही मुलांचे जीव वाचले, मी त्यांचे उपकार कसे फेडू, अशी प्रतिक्रिया कृष्णा मुजमुले यांनी दिली. देवेंद्र फडणवीसांच्या सूचना, जालना पोलिसांची तत्परता यामुळे आरोपींना पकडण्यात यश आलं आणि यामुळे त्या सर्व टीमचे सर्व स्तरातून कौतुक सुरू आहे.